आम्ही आमची जी भूमिका आहे न्यायाची ती न्यायाच्या भूमिकेमध्ये आहोत आम्हाला न्याय पाहिजे आम्हाला दुसरी कुठलीही गोष्ट पाहिजे नाही तपासाला कुठंच फरक पडणार नाही कारण आदरणीय मनोज दादा यांचं वैयक्तिक लक्ष या तपासाकडे आहे आम्ही परत आज आत्तापर्यंतचा आढावा घेणार आहोत डी ऑफिसला दुपारून आमचं जायचं नियोजन आहे मी काल साडे अकरा वाजता अंतर्वलीला जाणार असा दादांना निरोप दिला होता त्यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी आणि त्यांना भेटण्यासाठी मला जायचं होतं मला उशीर झाला जायला रस्त्यात मला फोन येत होते की जे तुम्ही आत्ता प्रश्न विचारला आहे त्या अनुषंगानंच फोन होते आणि मला फोनवर बोलायला सांगितलं तर मी काल असं सांगितलं होतं की जी भेट झाली त्या संदर्भात मला काही माहीत नाही आम्ही आमची जी भूमिका आहे न्यायाची ती न्यायाच्या भूमिकेमध्ये आहोत आम्हाला न्याय पाहिजे आम्हाला दुसरी कुठलीही गोष्ट पाहिजे नाही आणि न्यायाच्या भूमिकेत असणारे वारंवार मी उल्लेख करतोय सगळ्यांचा सा। जे याच ज्या या लढ्यात आहेत न्यायाच्या त्यांच्याकडून मला न्यायाची अपेक्षा आहे मग मी एवढं बोललो होतो की ते जे काय भेट घेतली त्याच्यावर ते प्रतिक्रिया देतील ते काय बोलले या संदर्भात मी कसं व्यक्त होणार या संदर्भात मी कालच प्रतिक्रिया दिली होती मात्र जर या लढ्यामध्ये लढणारे अशा पद्धतीने भेटी होत असतील तर यामध्ये तपासाला काही पड़ी से का। तपास पड़ती तपास अला कुटस फरक पडू शकतो असं तुम्हाला वाटतं का आणि सध्या तपास योग्य पद्धतीने सुरू आहे तपासाला कुठंच फरक पडणार नाही कारण आदरणीय मनोज दादा यांचं वैयक्तिक लक्ष या तपासाकडे आहे पूर्ण गावाचं लक्ष आहे कुटुंबीय म्हणून मी माझं लक्ष आहे आणि याच्यातून एक जरी आरोपी सुटायचा प्रयत्न कोणी केला झाला तर पूर्ण जो समाज आहे तो समाज त्याला सुटू देणार नाही एवढे मला एवढा मला विश्वास आहे प्रकरणाला तर दोन महिन्यापेक्षा अधिकचा वेळ झालेला आहे तपास योग्य पद्धतीने सुरू आहे असं वाटतंय का आणि न्याय मिळायला विलंब होतोय आम्ही परत आज आत्तापर्यंतचा आढावा घेणार आहोत सी आय डी ऑफिसला दुपारहून आमचं जायचं नियोजन आहे यावर आपण मग जे काय माहिती घेतली त्यावर आपल्याला प्रतिक्रिया देणं योग्य होईल कृष्णाधळे अजूनपर्यंत फरार आहे त्या अनुषंगाने तुम्ही काही माहिती घेतली आहे का आणि त्याचा तपास सुरू आहे का मला तो इथं असताना जी माहिती घेतली इथं असतानाची की तो कागदोपत्री जो फरार होता त्याच्यावर किती गांभीर्यानं पोलीस यंत्रणेनं हातात घेतलं आहे हे बघणं महत्त्वाचं आहे त्याला कागदोपत्री फरार करण्यापेक्षा त्याला जर शिक्षा दिली असती त्याला जर पोलिसांनी अभय दिलं नसतं त्याला जर एखाद्या विशिष्ट ऑफिसमध्ये बसून घेतलं नसतं तर कदाचित ही हत्या झाली नसती ही मी यादी भरपूर वेळेस सांगितलं आहे आत्ताही सांगतो आणि तो कुठं गेलाय कसा गेला आहे तो एकदम सराईत गुन्हेगार आहे याची चौकशी हा कुठं काय हा तपासाचा भाग आहे त्यांनी तो केला पाहिजे आणि त्याला लवकर जेरबंद केला पाहिजे जर आरोपी जेरबंद झाला नाही किंवा तपास पद्धतीने झाला नाही तर तुमच्या आंदोलनाची असेल मी आणि माझं कुटुंबीय मग त्याच्यात गाव पण का म्हणत नाही कारण गाव अडीच महिने झालं रस्त्यावर आहे सगळ्यांना त्रास होण्यापेक्षा न्यायाच्या भूमिकेत मी आणि माझे कुटुंबीय जो निर्णय घेतो तो एकदम टोकाचा असेल आणि त्याला सर्वशी जबाबदारी प्रशासन असेल असं मी आज सांगतो तुम्ही मनाला बीटीम सक्रिय आहे तर मग त्यांच्यावरती कारवाई का होत नाही आणि याकडे तुम्ही कसं का बघता कारवाईची पण अपेक्षा आहे आणि ज्या लोकांचे हे समर्थक आहेत जे गुन्हेगाराचं समर्थन करत आहेत ते लोक कुणाचे आहेत हे सर्व म्हणजे सर्वांना माहिती आहे है, त्या लोकांचं जो बंदोबस्त आहे हे जिम्मेदारीनं करणं त्यांचं काम आहे आणि ते केलं पाहिजे अशी मागणी आहे माझी आता अशी सुद्धा चर्चा सुरू झाली आहे की बी टम बी टीम मधल्या तुम्ही ज्यांची नावं सांगितली त्यातल्याच काही लोकांनी सुदर्शन घुले असेल किंवा इतर आरोपींना सरेंडर कर केला आता तपासात काय झालंय शेतांनी आपल्याला सांगितलं आहे गोपनीयता असल्यामुळं पण एक मात्र गोष्ट आहे कुठल्या कारणानं कशामुळं ह्याच्यातले चार लोक आहेत हे प्रत्येक आरोपीशी कॉन्टॅक्टमध्ये होते तपासातून सिद्ध झालेलं आहे ते समोर के दे केले काही दिवसात आणि मी पण काही गोष्टीचा समाज पण काही गोष्टीचा साक्षीदार आहे आरोपी सोडताना जी गाडी गेली होती तो माणूस सहा तारखेला नऊ तारखेला घटनेदरम्यान फोन कॉल झालेला तो माणूस अन्नाच्या पाठीमाहाग जी गाडी होती शिफ्ट ती गाडी घटना घडल्यानंतर घरी लावणारा माणूस आरोपी पसार फरार होते त्यावेळेस फोन पैसे पाठवणारा माणूस हे सर्व समाजाला प्रसार माध्यमांना माहीत आहे रमेश आड आडसकरांच्या संस्थेवरती अशा देशमुखांसाठी नियुक्ती दिली होती आ, ती नाकारण्याचं नेमकं काय कारण आम्हाला सद्यस्थितीमध्ये न्यायाची गरज आहे आणि हा मुद्दा कुठेही बाजूला गेला नाही पाहिजे त्याच्यामुळं आम्ही कुटुंबाशी चर्चा करून त्यांच्याशी चर्चा करून जे पुढे काही करायचंय जे योग्य पर्याय आहे योग्य मार्ग आहे त्याचा विचार आपण म्हणजे करणार आहोत